जगप्रसिद्ध टेस्ला कारचं जगत देशातील पहिलं शोरूम मुंबई, ठळक अक्षरात मराठी नामफलक. जगप्रसिद्ध उद्योजक इलॉन मस्क यांच्या टेस्ला कारचं भारतातील पहिलं शोरूम भारताची रा- आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबई सुरू झालेलं आहे. त्यामुळे ही बाब मराठी जनांसाठी अभिमानाची आहे. टेस्लाचं हे देशातील पहिलं शोरूम मुंबईत सुरू झाल्याने ईव्ही क्षेत्रात हे मोठं पाऊल मानलं जाते आणि विशेष म्हणजे मुंबईत मराठी आणि हिंदी भाषेवरून वाद सुरू असताना टेस्ला कंपनीने शोरूमच्या बाहेर ठळक अक्षरात मराठीत टेस्ला असं लिहिलंय. आंतरराष्ट्रीय ब्रँड आणि अमेरिकन मॉडेल असलेल्या टेस्ला कंपनीने अंग इंग्रजी आणि मराठी भाषेत कंपनीच्या शोरूमबाहेर टेस्ला असं नाव झळकावलंय. मुंबईतील बी के सी म्हणजे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये हे शोरूम आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते आज या शोरूमचं उद्घाटन झालं असून त्यांनी टेस्ला कारमध्ये बसून कारची पाहणी देखील केली. भारतात टेस्लाचे पहिले शोरूम मुंबईत ही आपल्यासाठी आनंदाची बातमी असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. टेस्लाचे संपूर्ण मेकॅनिझम आणि सर्व्हिसिंग सेंटर मुंबईमध्ये उघडत आहेत. टेस्लाचं बुकिंग हे सेंटरपासून सुरू करणार आहेत. महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी ही आनंदाची गोष्ट आहे. ज्याची आपण वाट बघत होतो ती टेस्ला मुंबईपासून देशभरात लॉन्च होते. याची शंभर टक्के उपयोगिता पुढील काळात होईल. महाराष्ट्राने ईव्हीसाठी जी पॉलिसी तयार केली आहे, ज्यात चार्जिंग व्यवस्थेसह गाडीवरच्या करापर्यंत वाहने चालवण्यासाठी वेगवेगळी सूट आपण दिली आहे. त्यामुळे आज महाराष्ट्र हे ईव्हीसाठी आवडतं केंद्र झालं आहे. ईव्हीसाठी लवकर देशातील सर्वात मोठी क्षमता असणारं केंद्र भारतात तयार होईल असा विश्वास मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.